नमस्कार मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. दा'रू पिणाऱ्या लोकांसोबत नरकात कोणती शिक्षा दिली जाते? बघा गरुड पुराणात याबद्दल काय सांगितले आहे. गरुड पुराणानुसार कैलासच्या वर स्वर्ग आणि खाली नरक आणि मग सगळ्यात खाली अधोलोक आहे. मेरू पर्वताच्या वरच्या प्रदेशासाठी स्वर्ग हा संस्कृत शब्द वापरला गेला आहे, ज्यामध्ये पृथ्वीवर अधोलोक आणि नरक जगाची स्थिती सांगितली आहे. त्याचप्रमाणे पृथ्वीवरील स्वर्गाची स्थिती देखील सांगितली आहे. मात्र तुम्हाला माहीत आहे का की केवळ दा'रू पिणाऱ्या लोकांना कोणती शिक्षा दिली जाते? हिंदू शास्त्रानुसार दा'रू पिणारा आणि सोने चोरणाऱ्यांसाठी एकच शिक्षा दिली जाते असे सांगितले आहे. याचबरोबर श्रीमद भागवतगीतेनुसार दा'रू पिणे, सोने चोरी करणे, स्त्रीशी संबंध ठेवणे, विश्वासघात करणे हे महापाप मानले जाते. कारण दा'रू प्यायल्याबरोबर तुमची बुद्धी भ्रष्ट होते, तुम्ही शिवीगाळ करायला उतरता असे सांगितले जाते. त्यामुळे तुम्ही कितीही चुकीचे काम केले तरी पश्चाताप होणार नाही. त्यामुळे गरुड पुराणानुसार दा'रू प्यायल्यास पुढच्या जन्मात कुत्र्याचा जन्माला घातले जाते, कारण दा'रू पिणाऱ्याचा जन्म कुत्रा किंवा बेडकाच्या योनीत होतो. याशिवाय तुम्हाला हे जाणून धक्का बसेल की दा'रू पिणाऱ्याला पुढील 70 जन्मही मोक्ष मिळत नाही. याशिवाय गरुड पुराणात ब्राह्मण म्हणून दा'रू प्यायल्यास अशी शिक्षा मिळते. तसेच नरकात वेगवेगळ्या पापानुसार वेगवेगळ्या प्रकारच्या यातना दिल्या जातात. तसेच ब्राह्मण म्हणून दा'रू पिणाऱ्याला विलेपाक नावाच्या नरकात पाठवले जाते, जिथे सर्वत्र आगीचे गोळे असतात. तिथे त्या दुष्टाचा आत्म्याला त्या आगीच्या गोळ्यामध्ये यातना सहन करायला उतरतो. जेव्हा तुमच्या पापाची शिक्षा पूर्ण होते तेव्हाच तुम्हाला नवीन जीवन मिळते किंवा आत्म्याला शांती मिळते. याशिवाय नारद पुराणात देखील 3 प्रकारच्या वाईनचे वर्णन केले आहे. गौडी गुळापासून बनवलेली, पेष्टी तांदळांच्या पिठापासून बनलेली, माधवी फुले द्राक्ष इत्यादींच्या रसापासून बनलेली. स्त्री असो वा पुरुष, सर्वांनी या सर्व प्रकारच्या दारूपासून दूर राहिले पाहिजे. कोणत्याही प्रकारची दारू प्यायल्याने माणूस महापापाचा भागी होतो. अशा व्यक्तीवर देव कधीही प्रसन्न होत नाही आणि त्याला नेहमी संकटाचा सामना करावा लागतो. दारू पिऊन पिणाऱ्या व्यक्तीला विलेपाक नावाच्या नरकात अनेक यातना दिल्या जातात. त्यामुळे आपण विसरूनही दारू पिऊ नये. मैत्रिणींनो, तुम्हाला माहिती कशी वाटली मला नक्की सांगा आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद.